नमस्कार. रेमल चक्रीवादळामुळे गतिमान झालेला नैऋत्य मान्सून सुसाट झाला असून येत्या अठ्ठेचाळीस तासात तो भारतीय उपखंडात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात अगदी वेळेत आणि वेळे अगोदरही मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी राज्यात अकरा जून रोजी मान्सूनचं आगमन झाले होते. मागील बऱ्याच दिवसापासून पडत असलेल्या पावसाच्या सरींनी शनिवारपासून उसंत घेतली आहे. परंतु दोन जूनपर्यंत पुन्हा पावसाच्या सरी कोसळतील असं हवामान खात्यानं म्हटलंय. परंतु त्यानंतरही पावसाच्या सरी कोसळतीलच, परंतु त्या मान्सूनपूर्व सरी असतील. मान्सून केरळात दाखल झाल्यानंतर सामान्य परिस्थितीत मान्सून चार ते पाच दिवसांनी राज्यात पोहोचत असतो. त्यामुळे हवामानात विशेष बदल न झाल्यास यंदा गोव्यात मान्सूनची पाच जून ही सामान्य वेळ राखली जाईल असे अपेक्षा आहे. त्यापेक्षाही लवकर पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या वर्षी पावसाला काहीसा उशीर झाला होता. हवामान खात्याने राज्यात दोन जूनपर्यंत तुरळक ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. ढगाळ वातावरण असले तरी राज्यातील पारा चढाच आहे. राज्यात दोन जून असेपर्यंत कमाल तापमान चौतीस अंशापर्यंत राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. मात्र रेमल चक्रीवादळ बंगालच्या किनाऱ्यावरून भारतीय भूभागात शिरल्यामुळे चक्रीवादळाचा वेग कमी झालाय. हे अधिक प्रमाणात मंदावल्यास पुन्हा त्यामुळे मान्सून मंदावू शकतो. दरम्यान एक मार्च ते सत्तावीस मे या दरम्यान राज्यात सरासरी एकशे एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सामान्य पावसापेक्षा हे प्रमाण अधिक आहे. नेहमी या कालावधीत पावसात राज्याचे साधारणपणे अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद होते. यंदाचा मान्सून पूर्व पाऊस चार इंचाहून अधिक नोंद झालाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.